जिल्हाधिकारी कार्यालयावर यशवंत सेनेच्या वतीने एस टी आरक्षण मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक वाजण्याच्या धनगर समाज यशवंत सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने भारत सोनार यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा काढण्यात आला या मोर्चामध्ये प्रामुख्याने एस टी आरक्षण अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी लावून धरण्यात आली यावेळी भारत सोनारे यांनी प्रतिक्रिया देते वेळी असे म्हटले आहे की जर येणाऱ्या रे काळात लवकरात लवकर आरक्षण अंमलबजावणी जर झाली नाही तर मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या दारासमोर आंदोलन करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे ऐकूयात त्यांच्या शब्दात गेल्या अनेक वर्षापासून गेल्या सत्तर वर्षापासून धनगड समाजाचं दुखणं म्हणजे एसटी च आरक्षणाच आहे आम्ही शेड्युल्स स्ट्राईप मध्ये समाविष्ट असताना देखील केवळ धनगड आणि धनगड या चुकीच्या उच्चारामुळे गेल्या अनेक वर्षापासून ह्या प्रस्तावित पुढाऱ्यांनी आम्हाला ह्या आरक्षणापासून वंचित ठेवले म्हणून आज तुम्ही पाहता की बीड जिल्ह्यातून वाड्या वास्त्याहून धनगर समाज हजारो संख्येने इथं धनगर समाज बांधव आलेला आहे या शासनाचा निषेध करण्यासाठी आणि दोन चार महिन्यापूर्वी असेच आमचे मोर्चे निघले रस्त्यावरची लढाई धनगर समाजाने लढली आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी धनगर समाजाच्या आरक्षणाचा तात्काळ प्रश्न आम्ही मार्गी लावू आम्ही एक सभिनी समिती स्थापन करून आपल्या आरक्षणाचा अहवाल सादर करून आपलं आरक्षण मंजूर करू परंतु ती समिती नेमकी गेली कुठं पाकिस्तानली गेली का कुठं गेली हे आज धनगर समाज बांधवाला प्रश्न पडलाय म्हणून ह्या धनगर समाज बांधवाच्या वतीने या सरकारचा रोष आपण पाहत आहात आपल्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे थेट ह्या सरकारला इशारा द्यायचा आहे या मुख्यमंत्र्यांना मला इशारा द्यायचा आहे या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना इशारा द्यायचा आहे की धनगर समाजाचा जर आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सुटला नाही अंमलबजावणी जर झाली नाही काही महिन्यात काही दिवसात तर निश्चितपणे हा धनगर समाज हे बीडचं पिवळं वादळ मुख्यमंत्र्यांच्या शिंदेच्या घरासमोर आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या घरासमोर पूर्ण महाराष्ट्रात धनगर समाज तिथं पेटून उठेल आणि सर्वस्व जबाबदारी हे सरकारची राहील